नमस्कार, मी Vinayak Pachlag आणि स्टोरीटेलच्या Youthful Talks या विशेष पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज माझ्याबरोबर एक इंटरेस्टिंग व्यक्ती आणि इंटरेस्टिंग क्षेत्रात काम करणारी व्यक्ती या पॉडकास्टमध्ये मी स्वागत करतो साहिल देव यांचं. साहिल हा C P C Analytics ही जर्मनी आणि भारतात काम करणारी कंपनी चालवतो, त्याचा तो को फाउंडर आहे आणि गेले जवळपास सात वर्ष पब्लिक पॉलिसीच्या क्षेत्रातही काम करते. गेले कित्येक दिवस विशेषतः कोविडच्या कालावधीत साहिल ट्विटरवरती ज्या गोष्टी टाकतो त्याला प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे आणि ट्विटर इन्फ्लुएन्सर तो आहे. वेगवेगळ्या गोष्टींविषयी साहिल बोलतो, लिहितो, विशेषतः पब्लिक पॉलिसी, डेटा या सगळ्याबद्दल. तर त्याच्याशी आपण त्याच्या जर्नीविषयी आणि नक्की पब्लिक पॉलिसीत प्रायव्हेट कंपनी चालवणं म्हणजे काय याच्याविषयी बोलणार आहोत. Sahil, welcome.
Thank you Vinayak, मला या शोवर बोलवल्याबद्दल.
मला हे सांग की पब्लिक पॉलिसीमध्ये तुमची कंपनी काम करते. इनहरंटली पब्लिक पॉलिसी हा त्या त्या देशातल्या सरकारांचा विषय आहे. It's a government job to define a policy. तर नक्की ही कंपनी काय काम करते आणि कसं काय ही कंपनी चालू आहे?
सो आपण म्हणजे एक पाऊल मागे टाकून पब्लिक पॉलिसी म्हणजे काय याचा थोडा आढावा घेऊ आधी. सो आमच्या मतानुसार पब्लिक पॉलिसी तीन विषयांचं एकत्र येणं आहे. एक विषय हा इकॉनॉमिक्स आहे, दुसरा विषय हा पॉलिटिकल सायन्स आहे आणि तिसरा विषय हा लॉ आहे. सो हे तीन सब्जेक्ट जेव्हा आपण त्याचा एकत्र विचार करतो तेव्हा आपण त्याला पब्लिक पॉलिसी असं म्हणतो. आता दर क्षेत्रामध्ये त्याचे त्याचे स्पेशलायझेशन्स असतात आणि नीश एरियाजचं अंडरस्टँडिंग असतं. सो तसंच पब्लिक पॉलिसीमध्ये पण आहे. सो सरकारमध्ये दर विषयाची एक्सपर्टीज इन हाऊसच असेल याची काही गॅरंटी नाही.
बरं,
त्याच्यासाठी त्यांना आमच्या किंवा आमच्यासारख्या वेगळ्या कंपनीजची गरज भासते, जिथे ते काहीतरी स्पेसिफिक विषयांसाठी किंवा पॉलिसी इंटरव्हेन्शनसाठी अशा कंपनीजना काम देतात.
पण मला असं वाटतंय की तुमच्या जे टॅगलाईन आहे त्याच्यामध्ये data driven public policy consultancy असं तुम्ही म्हणता, तर मग हे डेटा ड्रिव्हन नक्की काय आहे आणि त्याचा पब्लिक पॉलिसीत कसा उपयोग होतो?
सो ओव्हरऑलच जर आपण सोशल सायन्स हे फील्ड बघितलं तर तिथे दोन प्रकारचे research.
Sample complete. Ready to continue?